ते गलुगलीरी गाई मुक कुण्या औषध दिली लेक. कुण्या पाप्याने लांगरली. देव माझ्या इटलाची गाडी बुक्याची हादरली. तिला जाया मला सोबत राही कुणी, मोर इटल माग जणी.
मोर.
मोर इटल माग जणी.
हां.
आई बाप, आई बाप त्याचा करून कारभार. दुबळ्या भरताराचं लोटावा घरदार. बापाचं मन राज जगाला सांगायला, भरता बिराचं राज लिबाशी भोगायला. आई बापाने दिलेली एक हिरबार व फावईनी. बाबा बाईला दुवा देते, उभी बांधायला राहू.
उभी बांधायला हम्म.
राहू. या सासऱ्या पाटीलाच्या आणि लंका दिसत्या माहेराच्या. दिसत्या माहेराच्या माडीवर उभा राहून. आणि हे काय माग माळी या माळी या मोहर सोपा. मोहर हलकडी मोरायाची. करणी थोरल्या गिरायाची. आता झाले की भावाया भाऊचं तर रब्बल माझं मन. माझ्या भाऊचं गौरीला बायबी दावीना नंदफद.
ननंद फन. नंदेचा रुबाब दाखवणार.
पडो आणि पाया पडत चागईल. माझ्या भाऊज गौरीच्या हळदी कुकवानं माझं जोडव रंग येईल. पाया पडो आली पाया पडन चाग येईल. भाऊज गौरीच्या हळदी कुकवानं माझं जोडव रंग येईल. भाऊज गुजरीच्या हळदी कुकवानं माझं जोडव रंग येईल. टाकावा जोमदार टाकावा जोमाया जोमायानं. केली आवस मामायानं. जोडगव्याचा पायी टाकावा जोमदार. गाव मराठी निंग्या खोर.
कसं आठवतंय ना आजीला एवढं जुनं.
आपण रेडीमेड गाणी ऐकतो आणि ती बडबडतो तोंडात, जी स्वतःची बनवली, ही बनवलेली गाणी तर कुठं लिहिलेली नाहीत, कुठं सापडणार नाही ते.
मध्ये राज लुटून भोगलाई. राजमिनीचं पाणी तांब्या भरून दिला नाही.
म्हणजे भावजेच्या राज्यात कुणी तांब्या भरून दिला नाही.
हा, एवढा आहे बापाच राज असतो.
बाप, हा ते बरोबर आहे, कोण देणार नाही. आता आई बाप हक्काचे असतात ना.
लेकया म्हणाली की आहे ती कर भीमाची काम. नाना माझ्या दौलताला नितळी सीत राम राम. माझ्या निर्या तुळशीबाईला घाली फेऱ्या. तुळशीला फेऱ्या घालून पाणी घालावं.
आमची तुळस गेली जवळ, पाणी कोण घालत नाही, काय नाही.
बिगी बिगी माझी सवगड मनाजोगी. जात म्हणताना पिठापणाच्या ढिक येळ्या. बहीणबाईच्या तरी माझ्या बाया राधूच्या मोक येळ्या. हा.
कुठं ऐकायला मिळणार नाही हे, कुठं पुस्तकात लिहिलं नाही, तुमच्या डोक्यामधलं आम्ही ऐकत राहत आहे. नाही.
ला ला हे ला ला ती टेप करून ठेवली लाल्या नाना निघाला घालवाई.
केलं केलं.
पाखराचा मेळा मेळा पाखराचा, गिरजा माझी बाई पुढा सोडती साखरेचा. हं. पोटाबी मधी माया.
काय काय काय?
भाणी भाण.
म्हणे या बावडाची पोटाबी मधी माया. फोडलं सीताफळा तसा कबीराची काया.
हा, भारी आहे की. ह्या वयात पण आजींना कसं सुचतंय बोलायचं. आपल्याला कालचं काय झालेलं आठवत नाही.
पावी नंदकामिनी जोबायाची, माझ्या अंजन राघोबाची गाडी रंगीत रामायाची.